श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा सगळेजण मस्त आहात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आता सकाळची सर्व कामं आवरून झाली होती आणि फक्त फरशी पुसायची होती आणि बरेच दिवस झाले होते परत फरशी पुसली नव्हती, कारण फरशी रोज पुसते पण अशी घासून काढायला बरेच दिवस झाले होते, कारण सतत फरशी इथे खूप घाण होत असते. किती रोज पुसली ना तरी खूप घाण होते. त्यामुळे बाकीची सर्व कामं आवरून घेतली आणि स्वामी पण झोपला होता. त्यामुळे पहिल्यांदा म्हटलं इथं फरशी घासून काढूया, कारण स्वामी झोपला आहे, त्यामुळे फरशी वगैरे घासायला वेळ मिळतो. त्यामुळे फरशी घासायला घेतली आणि तोपर्यंत लगेच स्वामी उठला आणि फरशीमध्ये निरमा वगैरे टाकला होता मी फरशी घासण्यासाठी. त्यामध्ये स्वामी खूप मस्ती करत होता, तरी पण पाणी वगैरे ओतलं होतं ना, त्यामुळे स्वामीला त्यामध्ये खेळायचं वगैरे होतं आणि निरमा टाकली होती ना, त्यामुळे मला खूप भीती वाटत होती स्वामी पडेल वगैरे, आणि पाणी पण जास्त होतं, त्यामुळे खूप गडबडीने वगैरे घासून वगैरे काढली आणि फरशी पुसून वगैरे घेतली. आणि नंतर काही व्हिडिओ वगैरे बनवला नाही, कारण स्वामी उठला होता, त्यामुळे काही व्हिडिओ वगैरे करायला मिळतच नाही. खूप मस्ती करत राहतो, सारखं सारखं मध्ये मध्ये करत राहतो, त्यामुळे काही व्हिडिओ वगैरे बनवलाच नाही. नंतर जेवण वगैरे करून घेतलं आणि डायरेक्ट संध्याकाळी व्हिडिओ बनवायला सुरुवात केला. तर संध्याकाळी चहा बनवायला घेतला, मला चहा बनवला आणि परीला पण दूध वगैरे गरम करून घेतलं. देवपूजा वगैरे आवरून घेतली आणि लगेच स्वयंपाकाला वगैरे सुरुवात केली. पहिल्यांदा इथं कुकर लावून घेतला होता, तोपर्यंत कुकर लावला आणि परचे डॅडूंचा मला फोन आला होता की आज मी जेवायला येणार नाही आहे, वेळ होणार आहे, त्यामुळे तुमचं तुम्ही फक्त जेवण करून घ्या म्हणून. मग परचे डाडू ज्या दिवशी नसेल तेव्हा मी भाकरी किंवा चपाती बनवायला खूप आळस करते, मला कंटाळा येतो. त्या दिवशी फक्त भातच खाते मी. त्यामुळे भात कुकरला लावलाच होता, तर फक्त आमटी काहीतरी बनवायचं असं बनवायचं होतं. मग ओला ओरणा इथे ओल्या ओरणाच्या शेंगा आणल्या होत्या, त्याच इथे सोलायला वगैरे घेतल्या, म्हणजे त्याची एकदा घट्ट पातळ एक छान अशी आमटी बनवली तर भाताबरोबर खूप छान लागते. त्यामुळे इथं ओरणा वगैरे सोलून घेतला आणि वरण्याची आमटी ओल्या बनवताना त्यामध्ये वांगं घातलं ना तर खूप छान आमटी लागते. आणि आमच्या गावाला खूप असं ह्या सीझनला तर खूप ओल्या वरण्याच्या शेंगा किंवा शेतामध्ये घरी असं लावतात ना, तर खूप छान अशी तिथे ताजे ताजे ओरण्यांची आणि वांगं घालून खूप छान आमटी होते. आणि माझ्या मोठ्या सासूबाई आहेत ना, त्या बनवतात, त्या मला खूप आवडतं वांगं आणि ओल्या ओरण्याच्या शेंगाची आमटी. तशीच आज मी बनवायला घेतली होती. आता एका कुकरमध्ये भात लावला होता आणि छोट्या कुकरमध्येच आता ओला ओरणा असला ना तरी पण उकडवायला खूप वेळ लागतो, त्यामुळे मी डायरेक्ट कुकरलाच आमटी फोडणीला घातली होती. त्यामुळे पहिल्यांदा इथं कांदा आणि टोमॅटो कट करून घेतला आणि कांदा टोमॅटोच फोडणीला घातला आणि डायरेक्टच मी इथं कुकरमध्येच उकडवायला घातली, आमटी शिजवायला घातली. आमटी शिजत होती मी आमटी फोडणीला घालत होती, पण स्वामी इकडे ना खूपच मस्ती करत होता, कारण तिथं खुर्चीमध्ये कपडे वगैरे भरून ठेवलेले असतात किंवा देवारा वगैरे असतो ना, सगळे देव वगैरे बाहेर काढतो आणि खूप त्यांचे जो सगळीकडे देव वगैरे पसरून टाकतो, सगळं लक्ष तिकडे होतं आणि दिवा वगैरे चालू असेल ना तर मला खूपच भीती वाटते. त्या दिवशी दिव्याला असाच त्याने हात लावला होता आणि हाताला खूप मोठा फोड आला होता. साधारण तो 7-8 दिवस त्याची जखम होती, पण त्याने थोडे दिवस हात लावला नाही. परत आता पुन्हा देवाला वगैरे हात लावतो, अगरबत्ती वगैरे चालू असेल ना तर जाऊन हा पकडतो वगैरे. त्यामुळे मला खूप भीती वाटत होती आणि सर्व त्याच्याबरोबर मी खूप बडबड वगैरे होती. आता भाजी आमटी शिजत होती तोपर्यंत बराच वेळ होता. मग काय करायचं म्हणून इथं हे एक डब्यांचं वगैरे कपाट आहे ना, तिथे धूळ वगैरे खूपच येत असते. जरी 4-5 दिवसांनी जरी किती पुसलं ना तरी सारखी धूळ येत असते. त्यामुळे आज वेळ होता म्हणून इकडचं तिकडे डबे वगैरे करत होते आणि इकडचं तिकडे करायचं असेल ना तर मला खूप आवडतं. रोज वेगळं काही ना काही चेंज करत असते मी. त्या वेळामध्ये सर्व कपाट वगैरे लावून घेतलं आणि आमटीचा कुकर वगैरे पण झाला होता तो पण. मग थोडं पापड वगैरे तोंडी लावण्यासाठी तर पापड वगैरे तळायला घेतले आणि तळून वगैरे घेतलं, परीला वगैरे जेवण वगैरे भरून घेतलं आणि लगेच माझं वगैरे जेवण वगैरे करून घेतलं. आता आपण व्हिडिओ एडिटिंग करायला घेतला आहे ना, एवढा स्वामी मागून बडबडतोय, त्याला गप्प राहा सांगून सांगून पण कंटाळले आहे, पण तो आज खूपच बडबडतोय, व्हिडिओ काही एडिट करायला देत नाही. जेवण वगैरे माझं जेवण वगैरे करून झालं आणि बराच वेळ पण होता. मग त्या दिवशी जो बाजार करून आणला होता ना तो तसाच ठेवला होता आणि डबे वगैरे डब्यांमध्ये पण जे मावत नव्हता ना तो असा बादलींमध्ये वगैरे भरून ठेवतो आणि एक्स्ट्राचा पण उरला होता तो मग टाकीमध्ये वगैरे भरून ठेवला. आणि